नमस्कार बालमित्रांनो. मराठी भाषेची गोडी, कथा कवितांची लय आणि शिकण्याचा नवा उत्सव. होय, आम्ही म्हणजेच मी डॉक्टर गौतमी पाटील आणि माझ्यासोबत सुप्रसिद्ध पत्रकार व वृत्तनिवेदिका सीमा देसाई घेऊन येत आहोत नियमितपणे ग म भ न मराठी भाषेची कार्यशाळा. या कार्यशाळेचे खास क्षण आणि सुंदर कथा कविता पाहायला विसरू नका आमच्या यूट्यूब वाहिनीवर. नवीन माहिती, अपडेट्स आणि पुढच्या कार्यशाळांसाठी आजच भेट द्या आमच्या फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम अकाउंटला. आणि हो, यूट्यूबवर घंटानाद करायला विसरू नका बरं. म्हणजेच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मराठीचा गोडवा सगळीकडे शेअर करा. बालकवींची चिमणीचा घरटा ही कविता एका चिमणीची व्यथा सांगते, जिच्या डोक्यावर घरटे चोरीला गेल्याचा प्रसंग ओढावला आहे. ती आपले घरटे कोण घेऊन गेले याचा शोध घेत कावळा, कपिला गाय आणि कोंबडीताई यांसारख्या प्राण्यांना प्रश्न विचारते. पण कुणीही घरटे चोरले नाही असे उत्तर मिळाल्याने तिची निराशा होते आणि ती या अन्यायाने दुःखी होते. पण त्याही परिस्थितीत तिला तिचे स्वातंत्र्य प्रिय आहे आणि त्यामुळेच पोपटाचा सुंदर परंतु पारतंत्र्य असलेला पिंजरा ही ती स्वाभिमानाने नाकारते. ही कविता लहान मुलांच्या मनाला भिडणारी आणि त्यांच्यात संवाद कल्पना शक्तीला चालना देणारी आहे. तर मित्रांनो, आपण या चिमणीचा घरटा या कवितेचा आता आस्वाद घेऊया. चीव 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 रे, तिकडे तू कोण रे? कावळे दादा कावळे दादा, माझा घरटा नेलास बाबा. नाही ग बाई चिमूताई, तुझा घरटा कोण नेई? कपिला मावशी कपिला मावशी, घरटे मोडून तू का जाशी? नाही ग बाई मोडीन कशी, मऊ गवत दिले तुशी. कोंबडीताई कोंबडीताई, माझा घरटा पाहिलास बाई? नाही ग बाई मुळीच नाही, तुझा माझा संबंध काही? आता बाई पाहू कुठे, जाऊ कुठे, राहू कुठे? गरीब बिचाऱ्या चिमणीला सगळे टपले छळण्याला. चिमणीला मग पोपट बोले, का ग तुझे डोळे ओले? काय सांगू बाबा तुला, माझा घरटा कोणी नेला?
चिमूताई चिमूताई, माझ्या पिंजऱ्यात येतेस बाई. पिंजरा किती छान माझा, सगळा शीण जाईल तुझा. जळो तुझा पिंजरा मेला, त्याचे नाव नको मला. राहीन मी घरट्याविना. चिमणी उडून गेली राना, चिमणी उडून गेली राना. कळलं ना मित्रांनो? चिमणीसारखाच स्वाभिमान तुम्हाला आम्हालाही जपायचा आहे. तर मग अशाच सुंदर कवितांचा आस्वाद घेण्यासाठी आमच्या यूट्यूब वाहिनीशी जोडलेले राहा. तोपर्यंत धन्यवाद. पुन्हा भेटू लवकरच.